अरे हसला म्हणजे काय करतोय, पक्षप्रमुखाच्या भूमिकेत जेव्हा असतात तर त्या सगळ्या गोष्टी होत्या. आता बऱ्यापैकी फॉर्म सगळ्यांना दिले गेले आहेत, मलाही मिळालेला आहे. माझा जो शाखा प्रमुख आहे त्याच्या पत्नीलाही दिला गेला आहे. त्यामुळे आमच्याकडे म्हणजे आशिषच्या ज्या पा जी साऊथला पाच महिला आणि एक पुरुष, महिला ओबीसी, त्यामुळे एक वॉर्ड अजूनही आम्हाला तो नाही माहिती आहे कुठला सोडला आहे, पण आम्हाला तो फॉर्म आम्हाला बरोबर पाच वाजता मिळाला. साहेबांच्या हे चालू होतं म्हणून एवढा वेळ लागला, पण दिलेला आहे. लढाई अटीतटीची निकरीची आहे. शिवसैनिक मनसैनिक जे आमच्या आघाडीबरोबर आहेत त्या आणि मतदाराच्या जीवावर ही निवडणूक आम्ही लढणार आहोत. आम्ही गेली जी काही वर्ष अनेक ह्या विभागात काम करतोय, लोक बघतायत आणि मतदार म्हणून नक्की उद्धव बाळासाहेब ठाकरे मनसे ही जी आम्ही आघाडी अशी जी एक झाली आहे त्याला लोक मतदान करतात.
ताई, ही स्ट्रॅटेजी होती कारण उशिरापर्यंत वेट करायला लावलं, कारण काल पण तुम्ही आला होतात, आज पण वन नाईन्टी
बघा, मी मी तुम्हाला परत सांगते, मी विभा या पक्षाची प्रवक्ती पण आहे, मी ह्या पक्षाची उपनेती आहे, या पक्षाची मी विभाग प्रमुख आहे. त्यामुळे अनेक कामांसाठी ये आणि जा होत होती आणि ती हे काय पहिलीच आम्हाला निवडणूक नाही ना, हे स्वाभाविक आहे. मी नेहमी सांगते, पक्षाच्या काही भूमिका आता सकाळी पण काही पक्षाने मला काम दिलं, मी लगेच गेली. त्यामुळे जाणं आणि येणं याच्यामध्ये हा वेळ जातो नक्की, पण अंतिम निर्णय किंवा शेवट हा जो गोड झाला तो सगळ्यांसाठी चांगला आहे.
एकशे नव्याण्णव मधून एक प्रभाग.
ताई, पण ज्या प्रकारे उमेदवारी मिळाली असली तरी चेहऱ्यावरती नाराजी का पाहायला मिळते? कारण कारण ज्या प्रकारे पाहायला गेलं की अनेक उमेद अनेक वॉर्डमध्ये हवी तशी उमेदवारी नाही मिळाली.
कोणाची? अरे ती नाराजी बघा, मग हे तर मुळा सकट उपटून नेला पक्ष असं जे म्हणतात ना जी लोक, त्यांना ही उलट आहे. कितीतरी मागणारी मुलं आहेत आमच्याकडे. आता नेहमीच बाळासाहेब पण सांगायचे की एक उमेदवारी असते, मागणारे अगदी आम आमच्याकडे तर पंधरा सोळा, त्यातला एक महिना तर चौदा किंवा पंधरा, नाराज नक्की होणार. पण ते शिवसैनिक आहेत, ते थेट महाराज होत नाही, ते स्वतःची नाराजी व्यक्त करतात आणि पुन्हा कामाला लागतात. कारण ह्याच्या सगळ्या गोष्टीमधनं आम्ही ह्या प्रोसेसमधनं गेलेलो आहोत.
तुम्ही प्रभाग क्रमांक एकशे नव्याण्णव मधूनच अ, लढणार आहात हे ठरलंय?
शंभर टक्के. आता हा बी फॉर्म त्याचाच आहे, ए बी फॉर्म त्याचाच आहे. त्यामुळे एकशे नव्याण्णव, एकशे अठ्ठ्याण्णवला गोपाळ खाडेंची मिसेस, एकशे शहाण्णव आशिष चेंबूरकरांची मिसेस, तर सगळ्या महिलाच झाल्या आहेत. त्यामुळे ऑब्विसली महिला राज जी सब.
ताई, हिंदी में जानना चाहेंगे, आज जिस तरह एबी फॉर्म मिला हुआ है, काफी टाइम लगा आपको एबी फॉर्म में।
मैं वन नाइन्टी नहीं, टाइम नहीं लगा है क्योंकि किसी को ही नहीं, कल शाम को आधा लोगों को दे दिया, लेकिन अभी सबको फॉर्म दे रहे तो पाँच बजे से ही चालू किया. लेकिन उद्धव जी, आदित्य जी बहुत बिजी थे तो हम रुक रुक गए थे सब लोग, लेकिन बहुत आनंद हो रहा है, बहुत खुश. एक सौ निन्यानवे जिस वार्ड में मैंने पूरा कोविड काल या दो हज़ार सत्रह से आज तक नेतृत्व किया है, वो वार्ड से.
Thank you.